आजकाल बघावं तिकडे वडापावच गाजतोय. इतकं सगळीकडे बघितलं आहे ना vada pav की इतकी हे झाली ना vada pav करायची हौस आली. म्हटलं आपण घरीच मस्तपैकी चमचमीत vada pav तयार करूया. बटाटे वडे एकदम मस्त कुरकुरीत बनतील आणि तेही Eno व सोड्याचा वापर न करता झटपट आणि फटाफट जसे मस्त गाडीवर जसे भेटतात ना vada pav, तसेच घरच्या घरी तयार करूया. तर बटाटे वड्या करण्यासाठी 1 कप घेतलं आहे बेसन आणि त्याचबरोबर आहे अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तांदळाच्या वाटीनी वड्यांना मस्त कुरकुरीतपणा येतो आणि Eno व Soda न घालता देखील आपण वडे जे आहेत ना बटाटे वडे अगदी मस्त कुरकुरीत बनवू शकतो. त्याचबरोबर इथे मी टाकलं आहे अर्धा चमचा मीठ आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा हळद. हळदीचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे म्हणजे वड्यांना ना कलर खूप छान येतो, म्हणून 1 चमचाभर हळद घातलेली आहे. त्याचबरोबर आहे 1 छोटा चमचा ओवा घेतला आहे. ओवा छान असा हाताला कुस्करून टाकायचा आहे म्हणजे वडे पचायला देखील हलके होतात आणि फ्लेवरही अतिशय सुंदर होतो त्याचा. त्याचबरोबर इथे मी टाकते बारीक चिरलेली कोथिंबीर, खूप सुंदर फ्लेवर येतो त्यांनी. आणि त्याचबरोबर 1 कप आहे पाणी. आता पाणी आपण थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि त्याचं बॅटर करून घ्यायचं आहे. एकदमच भरपूर पाणी घालू नका, नाहीतर मग खूपच पातळ होईल बॅटर. आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम पातळही नाही की एकदम घट्टही नाही अशी पाहिजे. तर असं मी 1 कपभर पाणी तर पूर्ण टाकलेलं आहे त्यात. आता छान मिक्स करायचं आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आहे म्हणजे आपल्या बेसनच्या जास्त गुठळ्या होणार नाही, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे. आता बघू शकता थोडं जाडसरच आहे अजून, म्हणून अजून थोडासा अर्धा कपभर पाणी टाकतीये मी. बघू शकता अगदी छान आता पातळसर आपलं बॅटर तयार झालेलं आहे, पण इतकंही पातळ नाही करायचं आहे की आपल्याला ते कोट होणार नाही. आता हे बॅटर आपण साईडला ठेवूया आणि तोवर आता आपण इथे मी घेतली आहेत बटाटी. 4-5 छोटी छोटी आकाराचे बटाटी आहेत, उकडवून घेतलेली आहेत आणि उकडवून आता त्यांची साल काढून घेतली आहे आणि हे असे आता मॅश करून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित मॅश करून घेतले की एका साईडला कढई किंवा पॅन घ्या, 1-2 चमचे त्यात तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात टाकायचं आहे एक चिमटीभर हिंग आणि त्याचबरोबर टाकायचं आहे अर्धा छोटा चमचा राई. राई छान तडतडली ना की टाकायचं आहे त्यात फ्रेश कढीपत्त्याची 7-8 पानं टाकायची आहेत. अतिशय सुंदर मस्त फ्लेवर येतो त्यांनी.
छान आपली कढीपत्ता देखील मस्त तडतडू द्यायचा आहे. आणि आता तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याच्यावर तुम्ही मिरच्या टाकायच्या आहेत. आता इथे मी एकच मिरची टाकते, तीही अख्खी टाकते, म्हणजे आपण ती नंतर काढून घेणार आहोत. आता त्याचबरोबर 2 छोटे चमचे टाकते मी आलं लसूण पेस्ट आणि छान आलं लसूण 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे तेलात, म्हणजे त्याचा कच्चेपणाही निघून जाईल आणि आलं लसूणचा फ्लेवरही खूप छान येतो. आता 2 मिनटं छान आहे ना आलं लसूण भाजली की त्यात आता आपण जी बटाटी उकडवून ठेवली होती ती टाकायची आहेत. आणि जर अजून थोडं जाड जाड बटाट्याची फोडं जर राहिली असतील ना तर ती आपण नंतर मॅशरनी किंवा चमच्यानी आपण दाबून घेऊ शकतो. त्याचबरोबर इथे मी टाकते चवीनुसार मीठ. आता मीठ आपण बॅटरमध्ये देखील टाकलं आहे म्हणून थोडं कमी टाकायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा टाकायचा आहे हळद आणि हे सगळं आता मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हळद मीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे मस्तपैकी कलर आलेला आहे, बघू शकता अगदी सुंदर आपला भाजी आपली बटाट्याची बनून तयार झालेली आहे. आता हे थोडी थोडी जाडी फोडं आहेत ना ती देखील आपण काढून घेणार आहोत. आणि ही मिरची देखील मी काढून घेतली आहे. जर तुम्हाला खायची असेल तर तुम्ही बारीक बारीक सुद्धा कापून टाकू शकता त्यात. आता एका मॅशरच्या साहाय्याने मी थोडी थोडी बटाटी दाबून घेते, म्हणजे छान अगदी मऊसर आपले वडे बनतील आणि आतून अजिबात त्याला असं जाड जाड फोडं जास्त राहणार नाही, मग ते फुटत पण नाही. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि बटाटे जे आहेत ना आपण एका ताटात काढून घेऊया आणि 10 ते 15 मिनटं थोडा वेळ त्यांना थंड करत ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला नंतर हलकंसं कोमट झालं ना की बटाटे वळायला देखील आरामात भेटतात. आता पसरवून ठेवते आणि फॅन चालू ठेवला ना की अगदी 10-15 मिनटात आपले बटाटे छान असे थंड होऊन जातील. आता थंड झाले ना बटाटे की आपण त्याचे वडे करायला घेऊया. आता एक आपण चपातीचा जेवढा हुंडा घेतो त्याहून थोडा मोठा घेते मी. अगदीच तुम्हाला ज्या आकाराचे ज्या साईजचे तुम्हाला वडे करायचे आहेत त्या आकाराचा तुम्ही घेऊ शकता बटाटी. आता इथे मी थोडाच मोठं घेते आणि असे छान गोळे करून तयार करून ठेवते. तर असेच आता आपण सगळ्या बटाट्यांचे गोळे करून ठेवणार आहोत. गोल गोल छान वडे थापून घेणार आहोत आपण. बघू शकता अगदी छान मऊ झालेला आहे आणि थोडे थोडे बटाट्यांचे पीस असे जाडे राहिले ना तरी काही हरकत नाही, ते खायला देखील खूप छान लागतात आणि ते तळले देखील जातात आणि ते शिजलेले आहेतच म्हणून असं इतकं काही कच्चं वगैरे लागत नाही. आता इथे मी सगळे वडे ना छान असे गोल करून घेतलेत. आता आपलं बॅटर आपण जे तयार करून ठेवलं होतं ना ते बॅटर बघूया. आता बघू शकता अगदी छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जर पीठ वगैरे खाली बसलं असेल ना तळाला तर ते छान मिक्स होऊन जातं, एकजीव करायचं आहे. आता बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते मी. आता जो आता चमचा आहे आपला, त्या चमच्याला पूर्ण कोट होतो आहे बॅटर, म्हणजे आपला बॅटर अगदी परफेक्ट आहे. एकदम पातळही झालेला नाही आहे की एकदम घट्टही नाही आहे. आपल्याला चमच्याला कोट होतो आहे आपल्या, म्हणजेच आपला बॅटर परफेक्ट आहे. इथे मी तेल देखील तापत ठेवलेलं आहे. आता थोडासा बॅटर मी तेलमध्ये टाकून बघतीये, अगदी छान फुगून वर येतोय, म्हणजेच आपला तेल परफेक्ट तापलेला आहे. आता मध्यम ते हाय फ्लेमवर आपण वडे तळून घेणार आहोत. मस्त बटाटी जी आहेत बॅटरमध्ये डिप करायचे आहेत आणि एक एक वडे आपण तेलात सोडायचे आहेत. बघू शकता अतिशय सुंदरपणे वडे तळले जातात आणि जो साईडला जो चुरा तयार होतो ना तो देखील आपल्याला टाकायचा नाही आहे, तो आपण वड्यांमध्ये घेणार आहोत. अतिशय मस्त कुरकुरीत चुरा बनून तयार होतो. आता तुमच्या कढईत जितकी जागा असेल ना तितके वडे तुम्ही टाकू शकता. 3 ते 4 वडे आरामात माझे बसलेले आहेत. आता सगळीकडून छान मस्त मीडियम टू हाय फ्लेमवर आपण वडे जे आहेत तळून घेणार आहोत. आता एकदम स्लो गॅस जर ठेवलात ना तर वडे कुरकुरीत होणार नाही आणि जर एकदम फास्ट गॅस केलात तर पटकन शिजून तयार होतील, त्यांना फ्लेवर काही येणार नाही. म्हणून अगदी मीडियम टू हाय फ्लेमवर 5 ते 7 मिनटं बटाटी छान रंग बदलेपर्यंत आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. आता 5-7 मिनटं छान असे सगळीकडून बटाटे जे वडे जे आहेत छान तळले गेलेले आहेत. कलर देखील अप्रतिम आलेला आहे आणि ह्यात आपण काहीही Eno Soda नाही घातलेला आहे, तरी एकदम छान कुरकुरीत आपले बटाटे वडे बनून तयार होतात. आता जो साईडचा चुरा असतो ना तो आपण आधीच काढून घ्यायचा आहे, म्हणजे 1-2 मिनटं फ्राय झाला ना की लगेच चुरा काढून घ्यायचा आहे, म्हणजे तो जास्त करपणार नाही. पण वडे मात्र अगदी आरामात 5-7 मिनटं ठेवायचे आहेत. बघू शकता अतिशय सुंदर कलर आलेला आहे. तेलातून काढून आता आपण टिश्यू पेपरवर ठेवून द्यायचं आहे आणि गरमागरम वडे जे आहेत ना खायला घ्यायचे आहेत. असेच आता मी सगळे वडे तळून घेणार आहे आणि आता टिश्यू पेपरवर काढून घेते. आणि आता वडापावबरोबर खायला मस्तपैकी मिरच्या तळायच्या आहेत, अतिशय सुंदर लागतात आणि मस्त झणझणीत अशा मिरच्या आपण साईडला तळणार आहोत. खायला देखील अप्रतिम लागतात आणि मुलं जर खाणार असतील तर आपण भाजीत मिरच्या न टाकता हे अशा साईडला मिरच्या आपण तळून घेऊ शकता. अतिशय सुंदर आपले बटाटे वडे बनवून तयार होतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि जर आवडली असेल ही व्हिडिओ तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. आणि इंस्टाग्रामवर मला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका छानशा आणि नवीनशा रेसिपीसह. धन्यवाद.